I News.
नवरात्र महोत्सवानिमित्त शहरातील महिलांनी एकत्र येत दहा दिवसांचे दुर्गा सप्तशती पठणाचे आयोजन केले आहे. वर्षा शिरोडे यांच्या संकल्पनेतून साकार झालेल्या या उपक्रमाला नवदुर्गांनी उत्स्फूर्त प्रतिसाद दिला असून दररोज वेगवेगळ्या ठिकाणी हे पठण आयोजन करण्यात येत आहे. पठणाच्या पहिल्या दिवशी वर्षा शिरोडे यांच्या निवासस्थानी चोवीस महिलांनी सहभाग नोंदवला. दुसऱ्या दिवशी उषा येवला यांच्या घरीही चोवीस महिलांची उपस्थिती होती. तिसऱ्या दिवशी जयश्री सोंजे यांच्या तर चौथ्या दिवशी संगीता वेढणे यांच्या घरी अनुक्रमे चाळीस महिला उपस्थित होत्या. पाचव्या दिवशी अमृता बागड यांच्या घरी एकोणचाळीस महिलांनी सहभाग घेतला तर सहाव्या दिवशी रेवती नेरकर यांच्या घरी एकावन्न महिला तर सहाव्या दिवशी रेवती नेरकर यांच्या घरी एकावन्न महिला सहभागी झाल्या. आज सातव्या दिवशी संगीता राजेंद्र खांडकरी यांच्या निवासस्थानी चाळीस महिलांनी पठणात सहभाग घेतला. या निमित्ताने घागरी फुंकण्याचा कार्यक्रम पार पडला. त्यानंतर महिलांनी गरबा खेळून आनंद साजरा केला. पुढील पठणाचे आयोजन अलका राणे, बेबीनंदा बधान व रेखा कोठावदे यांच्या निवासस्थानी होणार आहे. या उपक्रमांतर्गत दररोज वेगवेगळ्या सांस्कृतिक व धार्मिक कार्यक्रमांचे आयोजन करण्यात येत आहे, अशी माहिती वर्षा शिरोडे यांनी दिली.
बावीस तारखेपासून घटस्थापना सुरू झाल्यापासून आम्ही नऊ महिलांनी ठरवून घेतलं की रोज एकाकडे दुर्गा सप्तशती पाठ वाचन करण्यात येणार आहे. तसं पहिल्या दिवसापासून तर आजची सातवी माळ आली, दररोज महिलांची संख्या वाढतेच आहे आणि ह्या दुर्गा सप्तशती पाठामुळे सर्व महिलांमध्ये एक नवचैतन्य निर्माण झालेलं आहे आणि पाठामुळे पण उत्साह वाढलेला आहे. आणि सर्व महिला ज्या आहेत साधारणपणे एक ते दीड तासामध्ये आपला पाठ पूर्ण करतायत आणि मग त्यानंतर आरती होते आणि आरतीनंतर आज तर सातवी माळ असल्यामुळे आम्ही या ठिकाणी घागरी फुंकण्याचा कार्यक्रम पण करणार आहे आणि खूप छान असा आमचा कार्यक्रम चालू आहे या ठिकाणी.
या उपक्रमाच्या यशस्वी आयोजनासाठी योगिता शिरोडे, आशा कोठावदे व आशा चांसरकर यांनी विशेष परिश्रम घेतले. नवरात्रीचे औचित्य साधून महिलांनी एकत्रित येत भक्ती, संस्कृती आणि एकता यांचे उत्तम उदाहरण या उपक्रमातून सादर केले आहे.
आपल्या आय न्यूज चॅनलला सबस्क्राईब करण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा आणि बातम्या वाचण्यासाठी प्ले स्टोअरवरून I news app download करा.